सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. शुभ गुरुवार. दत्त माझा मी दत्ताचा रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. आपल्याला सर्वांना दत्त महाराज आवडतात, त्यांची भक्ती करायला आवडते. आपण नेहमी त्यांची वेगवेगळी स्तोत्रे म्हणत असतो, नामस्मरण करतो. पण आपल्या दत्त महाराजांचीही आवड जोपासणे हे आपल्यासारख्या दत्तभक्तांचे कामच आहे ना? चला तर माऊलींनो, बघूया दत्त महाराजांची आवड. सर्वप्रथम दत्तभक्तांनी दोन रेषांचे उभे गंध लावावे, अगदी श्री विष्णूंप्रमाणे. माझ्या दत्त महाराजांसाठी फुले घेताना आवर्जुनी जाई, जुई, निशिगंध, पिवळा चाफा व्हावा. कदाचित ही फुले जरी नसतील ना तरी आपण पिवळा गोंडा व्हावा माऊलीस. तर फुले वाहताना दत्त महाराजास ती व्हावीत. आपण सात किंवा सातच्या पटीतील पाच वाहिली तरी चालतील. दत्तगुरूंची पूजा करताना त्यांना गंध लावताना ते अनामिका म्हणजे करंगळी शेजारील बोटानेच लावावे. दत्तगुरूंना पूजा करताना चंदन, केवडा, चमेली, जाई, अंबर इत्यादी उदबत्त्या लावाव्यात. दत्तगुरूंना नेहमी दोनच उदबत्त्या लावाव्यात. पूजेमध्ये दत्तगुरूंना छान सुवासिक असे वाळ्याचे अत्तर लावावे. दत्त महाराजांचा आवडता रंग तर आपणा सर्वांस माहीतच आहे. मला सुद्धा पिवळा रंग खूपच आवडतो. तर दत्त महाराजास नेहमी पिवळे किंवा केशरी वस्त्रच अर्पण करावे. दत्तगुरूंना नेहमी सात प्रदक्षिणा घालाव्यात. दत्त महाराजांना शक्यतोवर तेलाचा दिवा कधीही लावू नये, तो तुपाचाच असावा व त्यात दोन वाती असाव्यात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.